दिनांक 2 मार्च रोजी उर्से टोलनाका येथे आमच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथक गुन्हे शाखा यांनी एक अवैध वाहतूक करणारा ज्याच्यात रक्तचंदनाच्या लाकडाचा साठा असलेला कंटेनर आम्ही सीज केला होता. त्याच्यामध्ये शिरगाव परंदवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये जवळपास 9 कोटीच्या चंदनाची लाकडे आम्ही जप्त करण्यात आली होती. त्यामध्ये त्यावेळेला सदर ठिकाणी आम्ही 2 आरोपी अटक केले होते, एक रामदास गायके आणि हरप्रीत बदाना. त्यानंतर सदर गुन्ह्याचा तपास हा पुढे गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आल्यानंतर आम्ही अधिक त्यामध्ये तपास करून सदर गुन्ह्याचे आणखी इतर सहभागी असणारे त्या गुन्ह्यामध्ये हे जे बॅकफुटला जे बॅकएंडला जे होते त्याच्यामध्ये आम्ही त्या आणखीन 3 इसमांना काल अटक केलेली आहे. त्यामध्ये एकाचं नाव आहे श्रीकांत भिलारे, एकाचं नाव आहे दीपक साळवे, एकाचं नाव आहे इंद्रावण माने, असे तीन जण आम्ही त्यात अटक केलेले आहे आणि सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. त्यांना आम्ही तळेगावमधून यांना अटक केलेली आहे. हे जे आहेत याच्यात आतापर्यंतच्या तपासात हे आम्हाला असं दिसतं की चंदन दक्षिण भारतातून आलेले दिसतं आहे आणि हे पुढे ह्या जी जी कंटेनरची बुकिंग आहे ही दुबईसाठी या कंटेनरची बुकिंग केलेली तपासात निष्पन्न होते. त्यामुळे कदाचित हे दुबईला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे.